अयोध्येमधील श्रीराम मंदिराच्या धर्तीवर बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवीच्या विकासासाठी सुद्धा राज्य सरकारनं तब्बल पाचशे त्र्याण्णव कोटींचा विकास निधी दिलेला आहे. संत सेवालाल महाराजांच्या मंदिराचं बांधकाम सुद्धा सुरू झालंय आणि सहा महिन्यामध्ये पुढील महिन्यामध्ये याची पाहणी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. तर मंदिर बांधकामाच्या प्रगतीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
बंजारा समाजाची काशी म्हणून ओळख असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवीच्या संपूर्ण विकासासाठी राज्य सरकारकडून तब्बल पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा विकास निधी देण्यात आला होता आणि त्या अंतर्गतच या ठिकाणी आता संत सेवालाल महाराजांच्या मंदिराचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी केला जाणार आहे. आपण इथे बघू शकता, राजस्थानवरून आणलेला जो स्पेशल लाल दगड आहे त्यामधून या मंदिराची ही निर्मिती केली जाणार आहे. ज्या पद्धतीने भगवान श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये झालं होतं त्याच धर्तीवरती हे मंदिरसुद्धा या ठिकाणी बांधकाम याचं केलं जाणार आहे. आपण इथे बघू शकता, हा जो चबुतरा आहे जो आता अर्धवट तयार झालेला आहे, याच ठिकाणी संत सेवालाल महाराजांचं मंदिर होतं जे आता पाडण्यात आलेलं आहे आणि त्या जागी नवीन मंदिर बांधकाम करण्याचं हे काम सध्या प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी नंगारा वास्तू असेल, संत सेवालाल महाराजांचं मंदिर असेल, संत रामराव बापूंचं मंदिर असेल, अशी सगळी मंदिरं यासोबतच इतर सुद्धा मोठी विकास कामं केली जाणार आहेत. आणि याच विकास कामांचा आढावा घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा येत्या काही दिवसात या ठिकाणी भेट देणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि महंतांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. प्रशासनाकडून सुद्धा त्याची तयारी सध्या सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. देव इंगोले, pudhari news, Washim.